नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणारे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील डेक्कन फार्मस उद्योग समूह खरेदी केंद्र इडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आज वरे मंगळवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल ईडशेमध्ये आज सोयाबीनला चार हजार सत्तर रुपये क्विंटल ईडशेमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे नवीन आले असाल तर दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी इडशी व तसेच धाराशिव जिल्ह्यातील ते मित्रांनो त्याचे इडशीतील आजचे सोयाबीन बाजारभाव